राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित असताना, महाराष्ट्रामध्ये अनेक घटक हे आंदोलन करत असताना अचानक महाराष्ट्राचं राजकारण सोडून, महाराष्ट्रातले ताजे ज्वलंत प्रश्न सोडून Eknath Shinde गेल्या काही अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त काळ उलटलाय, ते दिल्लीमध्ये तळ ठोकून बसलेले आहेत. त्यांच्या दिल्लीवारीच्या पाठीमागे अनेक गोष्टी दडलेल्या आहेत. त्यांच्या दिल्लीवारीच्या पाठीमागे ही गोष्ट दडली आहे की याच महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये Shivsena पक्ष नक्की कोणाचा आहे, उद्धव ठाकरेंचा आहे की एकनाथ शिंदेंचा, या केसचा निकाल लागणार आहे आणि कदाचित हा निकाल एकनाथ शिंदे यांच्या बाजूला न लागता उद्धव ठाकरेंच्या बाजूला लागला लागणार असून एकनाथ शिंदेंसाठी फार मोठी पंचायत निर्माण होणार आहे. एकतर त्यांना सर्व त्यांच्या आमदारांचा राजीनामा देऊन त्यांना घरी बसावं लागेल किंवा त्यांना एखाद्या पक्षामध्ये स्वतःला विलीन करावं लागेल, असं एकंदरीत सांगितलं जाते. अजूनपर्यंत निकाल आला नाही. या गोष्टीच्या चर्चा करण्यासाठी Eknath Shinde काही अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त काळ झाला दिल्लीमध्ये तळ ठोकून बसलेत. uddav Thakre देखील दिल्लीमध्ये गेलेले आहेत आणि ह्या दोघांचा जर असा विचार केला तर आता उपराष्ट्रपतींची एक निवडणूक येते, उपराष्ट्रपतींची निवडणूक पार पडणार आहे, त्या दृष्टिकोनातून हे तिकडे गेलेत का, आणखी कोणत्या गोष्टींचा अर्थ आपण काढू शकतो या सगळ्या प्रकरणावरती ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. सगळ्यात महत्त्वाच्या काही गोष्टी समजून घ्या. Eknath Shinde उद्धव ठाकरे यांची साथ सोडून ज्या पद्धतीनं त्यांनी आक्रमकतेने आमदार त्यांनी फोडले आणि बाहेर गेले, बाहेर गेल्यानंतर सरकार स्थापन केलं. सरकार स्थापन केल्यानंतर त्यांनी सुरुवातीला धनुष्यबाणावरती आपला अधिकार सांगितला. सुरुवातीला Shivsena पक्षच माझा आहे आणि हे पक्ष मीच वाढवला आहे किंवा ह्या पक्षाचा मालक आणि सगळं सर्व काही मीच आहे, सर्वे सर्वा असं सांगण्यात आलं आणि निवडणूक आयोगाने देखील एकनाथ शिंदेंच्या बाजूने निकाल देत त्यांना धनुष्यबाणाचा देखील अधिकार दिला. दरवेळेला काय होतं, ज्या ज्या वेळेला पक्षांमध्ये गट प्रॉब्लेम होतात आणि ते प्रॉब्लेम जातात निवडणूक आयोगांकडे आणि सांगितलं जातं की आमच्यामध्ये आता सर्व काही ठीक नाही आहे, तुम्ही आम ह्या पक्षाचं जे चिन्ह आहे ते यांनाही देऊ नका आणि आम्हालाही देऊ नका, किंवा या चिन्हाच्या संदर्भात आम्हाला प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत. त्यावेळेला निवड निवडणूक आयोग काय करतं, एक सकारात्मक भूमिका घेत असं करतं की या पक्षा या चिन्हामुळे जर तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर तुम्हीही वापरू नका आणि तुम्हीही वापरू नका, त्याला बंद बॅन करतात आहे ना काही काळासाठी आणि नंतर वेगवेगळी चिक पक्षचिन्ह देतात की या पक्षचिन्हावरती तुम्ही निवडणुका लढवा आणि नंतर आपण निकाल ज्यावेळी लागेल त्यावेळेला बघू. या केसमध्ये काय झालं, तक्रार गेली निवडणूक आयोगाकडे की पक्षचिन्हावरनं प्रॉब्लेम झालेले आहेत आणि आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये याची केस देखील टाकलेले, तरी देखील Shivsena पक्ष आणि धनुष्यबाण हे एकनाथ शिंदेंचंच आहे आणि ते एकनाथ शिंदेंना दिलं गेलं, उद्धव ठाकरेंना मशाल दिली गेली. विचार करा, हे सगळं झालं आणि म्हणजे एका बाजूला त्यांनी निकाल दिला निवडणूक आयोगाने, ते कोणाच्या आदेशाने कोणाच्या सांगण्यावरनं दिला असेल, कारण Eknath Shinde स्वतःहून सभागृहामध्ये ज्यावेळेला ते मुख्यमंत्री झाले होते त्यावेळेला त्यांनी एक, एक श-, स्वतःहून शब्द दिला होता. तो शब्द असा होता की मला दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांनी अशा गोष्टी सांगितल्यात की तुम्ही राज्य सांभाळा, दिल्लीतलं जे काय असेल ते आम्ही सगळं सांभाळतो. याचा अर्थ दिल्लीमध्ये ई डी आहे, सी बी आय आहे आणि जितक्या काही सेंट्रल एजन्सीज आहेत त्या आम्ही सांभाळतो. दुसरी गोष्ट, election commission, E C I हे देखील आमच्या ताब्यात आहे, हे देखील आम्ही सांभाळतो. तुम्ही दिल्लीची काही काळजी करू नका, तुम्ही महाराष्ट्राला फक्त हँडल करा. हे सभागृहामध्ये बोललेले आहेत एकना Eknath Shinde. आणि त्याच्यामुळं दिल्लीमध्ये जे काही सांभाळतात त्यामुळं दिल्लीकरांची भेट घेण्यासाठी आता Eknath Shinde पुन्हा एकदा त्या ठिकाणी गेलेत आपण बघतोय. सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस ज्या वेळेला बदलले त्यावेळेलापासून त्यांनी एक निर्णयांचा धडाका घेतलेला, ज्या प्रलंबित निर्णय होते त्यांनी फटाफट फटाफट घेण्यासाठी सुरुवात केलेली. ईडी सारख्या मोठ्या केंद्राच्या एका एजन्सीला त्यांनी फटकारलं देखील की तुम्ही एजन्सी म्हणून काम करा, राजकारण करू नका किंवा राजकीय पक्षांना दबाव बळी पडू नका, असं देखील त्यांना सुनावलं होतं. आणि त्याच आता न्यायमूर्तींकडे जे आपले भूषण गवई साहेब आहेत त्यांच्याकडे या सगळ्या प्रकरणाची केस आहे आणि हे निकाल येणार आहेत. आणि हा निकाल कदाचित उद्धव ठाकरेंच्या बाजूला लागू शकतो, कारण ज्या पद्धतीनं घटनांचं व्हायोलेशन केलेलं आहे ते बघता एकनाथ शिंदेंच्या विरोधामध्ये हा निकाल जाणार आहे. आणि जर असं झालं, उद्या जर एकनाथ शिंदेकडनं पक्ष आणि चिन्ह दोन्ही गेले तर Eknath Shinde किंवा त्यांचे जे काही साथीदार आमदार आहेत, म्हणजे असं समजा की ज्या प्लॅटफॉर्मवरून हे चालत आहेत की ते प्लॅटफॉर्मच त्यांच्या मालकीचं नाही, कोर्टाने सांगितलं की ते प्लॅटफॉर्म तुम्ही दु-, दुसऱ्यांना देऊन टाका, तर Eknath Shinde आणि त्यांचे आमदार सगळे खाली पडतील. खाली पडल्यानंतर त्यांना कुणाच्या तरी कुणाच्या पक्षामध्ये जावं लागेल, आधार उड्या माराव्या लागतील ना. तर कुणाच्या पक्षात जायचं, कुणी कुणाच्या पक्षात जायचं, कसं जायचं, ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा दिल्लीमध्ये कदाचित सुरू असू शकते. दुसरी गोष्ट, वारंवार देवेंद्र फडणवीसांकडनं डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली एकनाथ शिंदेंचा अपमान केला जातो वारंवार. कारण पाठीमागच्या काही दिवसांपासून जर आपण प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये एक गोष्ट जाणवली असेल, Eknath Shinde कधीही हसत नव्हते. ते इनडायरेक्टली मेसेज देत होते की आमच्यामध्ये सर्व काही ठीक नाही. भले ते मीडियाच्या समोरून बोलतात महायुतीमध्ये सगळं ओके असं झालं तसं, पण इनडायरेक्टली एक एकनाथ शिंदेना असं सांगायचं होतं की मी काही खुश नाही, कारण त्यांचे कुठलेही कार्यक्रमाचे फोटो उचलून बघा ह्या रिसेंटली काही दिवसापूर्वीचे, हे सगळे सॅड आहेत, इतके सॅड की त्यांचे तोंड ओ असं पार पडल्यासारखं झालेलं आहे तोंड ते. त्याच्यामुळं एवढं आपल्याला समजायला बा भरपूर आहे की त्यांच्यामध्ये काही चाललं नाही. दुसरी गोष्ट, का नाही चाललं, जे कारण सांगून Eknath Shinde किंवा त्यांचे आमदार उद्धव ठाकरेंची साथ सोडून बी जे पीसोबत गेले, स-, सरकार बनवलं, ते कारण होतं की Ajith Pawar या सरकारचे अर्थमंत्री आहेत आणि ते आमच्या शिवसेनेचे म्हणजे उद्धव ठाकरे पूर्ण शिवसेनेच्या आमदारांना तुच्छ भावणूक देतात, त्यांना निधी देत नाहीत, काही प्रॉब्लेम आहेत आणि त्याच्यामुळं आम्हाला त्या पक्षामध्ये राहायचं नाही म्हणून आम्ही आमचं सरकार स्थापन केलं. झालं एवढं सगळं झाल्यानंतर पुन्हा Ajith Pawar इकडे आले, Ajith Pawar इथंही अर्थमंत्री झाले. आता निधी मिळण्याचं जे कारण होतं ते इथंही असू शकतं.
आणि एकंदरीत या सगळ्या गोष्टीकडून Eknath Shinde हे थोडेसे टेन्शनमध्ये आहेत आपण असं म्हणूया. आणि कदाचित उपराष्ट्रपती उपराष्ट्रपतींची निवडणूक आहे, परंतु उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीचा संबंध एकनाथ शिंदेशी फारसा नाही आहे. Eknath Shinde असे आहेत की दिल्लीवरून किंवा दिल्लीच्या कुठल्याही निर्णयाला ते चॅलेंज करू शकत नाहीत किंवा प्रतिप्रश्न करू शकत नाहीत. जो दिल्लीवरनं निर्णय येईल त्याला Eknath Shinde लागू करतील असं एकंदरीत आहे. त्याच्यामुळे नि राष्ट्रपतींच्या निवडणुकाच्या संदर्भामध्ये एकनाथ शिंदेंचा फारसा काही अर्थ राहत नाही किंवा त्यांचं काही कारण राहत नाही. जो दिल्लीकडनं निर्णय येईल की यांना मतदान करायचं आहे, त्यांना ऑटोमॅटिक त्यांना मतदान त्यांना करायचंच आहे, कारण ते बसलेतच त्यांच्या मांडीवरती. आता राहिला मुद्दा uddav Thakre दिल्लीत कशाला गेलेत. उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेचे जे काही संसदचे संसदीय खासदार आहेत त्यांच्या एका ऑफिसचं उद्घाटन त्या ठिकाणी केलं आणि त्याच्यानंतर आज संध्याकाळी राहुल गांधींच्या घरी ते जेवायला वगैरे जाणार आहेत. असो काही असो, ते आपल्याला काही घेणं देणं नाही त्याच्याशी. परंतु रा उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीसाठी आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जे दिल्लीमध्ये केंद्र सुप्रीम कोर्टामध्ये जी केस आहे त्या केसच्या देखील संदर्भामध्ये गुपित चर्चा काय असेल त्यांच्या वकिलांसोबत ती देखील करण्यासाठी ते त्या ठिकाणी गेले असावेत. त्यांनी त्या ठिकाणी बोलताना एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की राज आणि उद्धव निर्णय घेण्यासाठी युतीमध्ये यायचं की नाही यायचं, आलं तर कुठल्या मुद्द्यावरती यायचं, काँग्रेससोबत असेल तर जमणार आहे का, असं वगैरे तसं भरपूर काही मुद्दे होते. ह्या सगळ्या गोष्टी डिस्कस करण्यासाठी दोन भाऊ सक्षम आहेत आणि आम्ही ते दोघंजण घेऊ. एकनाथ शिंदेंचा शेवटचा मुद्दा मला या गोष्टीमध्ये सांगायचा आहे की एकनाथ शिंदेंनी पक्ष फोडला, आमदार काय फोडले, तिथपर्यंत ठीक होतं, एक सर्वसामान्य लोकांची भावना सम बोलून दाखवायची झालं तर. ज्या वेळेला एकनाथ शिंदेंनी पक्ष माझा आहे, Shivsena हे माझाच आहे, ज्या पद्धतीने त्यांनी हे याच्यावरती दावा केला हे बहुतांश लोकांना ते पटलेलं नाही. आता तुम्ही म्हणाल की जरी नसलं पटलं तरी ते पुढच्या निवडणुकीमध्ये जे म्हणजे होऊन गेली निवडणुकीमध्ये प्रचंड मोठे त्यांना यश मिळाले, डेफिनेटली यश मिळाले. आणि ते Eknath Shinde यांच्या चाणाक्ष बुद्धींचा एक तो प्रत्यय होता. खरं सांगायचं झालं ना, खरंच एकनाथ शिंदेंचा बुद्धीचं आपल्याला दाद द्यावी लागेल की त्यांनी निवडणुकीच्या तोंडावरती अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांचा विरोध असताना देखील लाडकी बहीण योजना घोषित केली आणि या लाडक्या बहीण योजनेमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही माना किंवा न माना पण तिन्ही पक्षांना मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळाले. दुसऱ्या गोष्टी ज्या आहेत लाडक्या बहिणीसोबत अनेक योजना त्यांनी निवडणुकांच्या सहा महिन्याच्या काळामध्ये धडाधड सुरू केल्या होत्या आणि त्या सगळ्या योजनांनी फायदा मिळवून दिलेला आहे. त्याच्यामुळं एकनाथ शिंदेंच्या बुद्धीची दाद द्यावी तेवढी कमीच आहे, परंतु देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना जास्त जवळ केलं. एक उदाहरण सांगतो तुम्हाला, दोन बायका फजिती ऐका त्या पद्धतीचं हे सगळं चाललंय. देवेंद्र फडणवीस एक नवरा आहे, अजित पवार त्यांची दुसरी पत्नी, एकनाथ शिंदे त्यांची दुसरी पत्नी. आता झालंय असं की अजित देवेंद्र फडणवीस एका पत्नीला खूपच प्रेम करतायत, पार तिच्या तोंडावरनं हातबीत फिरवून वगैरे असं, म्हणजे शब्दशः अर्थ घेऊ नका पण तुम्ही भावना समजून घ्या. अजित पवारांना ते फार प्रेम करतायत, त्यांच्यासोबत हसून खेळून मस्त मजाक मस्ती करून ते राहतायत. दुसऱ्या पत्नीसोबत मात्र ते हुडतुड करतायत, चिडचिड करतायत, दुसऱ्या पत्नीचे काही लपडे बाहेर काढतायत. म्हणजे लपडे म्हणजे संजय शिरसाटांचा काय विषय असेल ते व्हिडिओ कोणी बाहेर काढले, संजय गायकवाडांचं बॉक्सिंग स्टाईलमध्ये मारामारी करणं वगैरे या सगळ्या गोष्टी. दुसऱ्या बाजूला धनंजय मुंडेंवरती इतक्या मोठ्या प्रचा प्रचंड प्रमाणामध्ये आरोप झाले, राजीनाम्याच्या मागण्या केल्या, तर किती दिवस लावले त्यांनी राजीनामा घेण्यासाठी. आणि संजय माणिकराव कोकाटे माणिकराव कोकाटेंवरती देखील कारवाई केलेली नाही आहे. इव्हन माणिकराव कोकाटेंना जेलमध्ये जाण्यापासून देवेंद्र फडणवीसांनी वाचवलं, त्यांना दोन वर्षाची शिक्षा झाली होती. एवढं सगळं असताना हे हे सगळं बघितल्यानंतर ते अजित पवारांच्या गालावरनं हात फिरवतात, म्हणजे जरा प्रेमाने जवळ करतायत. एकनाथ शिंदेना मात्र आता मन उडून गेल्यासारखी एखादी असते ना असं, हां आली आली काही गेली गेली काही. कारण का माहिती आहे का, देवेंद्र फडणवीसांना माहिती आहे की Eknath Shinde यांचा जो काही Shivsena पक्ष ज्याच्यावरती ते दावा करतात हा काही त्यांचा नाही आहे. त्यांनाही माहिती आहे की तो पक्ष कोणाचा आहे, निवडणूक आयोगालाही माहिती आहे आणि सुप्रीम कोर्टालाही माहिती आहे. देवेंद्र फडणवीसांना हेही माहिती आहे की येणारा निकाल कोणाच्या बाजूने लागणार आहे, कारण त्यांनी ज्या गोष्टींचं व्हायलेशन केलेलं आहे त्या गोष्टींचं व्हायलेशन आता निकालामध्ये भरून निघणार आहे. आणि म्हणून आता जास्त देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेंना भाव देत नाही आहेत. का? कारण एकनाथ शिंदेंना शेवटी त्यांच्या पक्षामध्ये यायचे आणि देवेंद्र फडणवीसांच्या अंडरमध्ये काम करायचे. कारण एकनाथ शिंदेंकडे दोनच पर्याय आहेत, एक तर तुम्ही दुसऱ्या पक्षांमध्ये विलीन व्हा किंवा तुमच्या सगळ्यांचे तुम्ही सगळेजण अपात्र म्हणून घोषित होणार. त्यामुळं इतर दुसरा कुठला फायदा असेल असं मला तर अजिबात नाही वाटत. ते मनसेमध्ये तर जाऊ शकत नाहीत आणि ते जाण्यासाठी ते मला वाटतं त्यांनी अजूनपर्यंत चर्चेचे दारं उघडं ठेवले शकतात. भविष्यात काही होऊ शकतं, राजकारण आहे. कदाचित ते मनसेमध्ये जाऊन देखील त्यांचं सरकार स्थापन करू शकतात. राष्ट्रवादी शरद पवारांसोबत तर ते जाऊ शकत नाहीत, कारण uddav Thakre आणि शरद पवार एकत्र आहेत, किंवा बाकीचे अजून काँग्रेस पक्षामध्ये जायचं त्यांचा संबंध येत नाही. राहिला प्रश्न देवेंद्र फडणवीसांचा भाजप पक्ष, त्यांना त्याच पक्षामध्ये उड्या मारायची गरज आणि त्यांचा श्वास तिथंच आहे. जर असं नाही केलं तर त्यांना राजकीय अपात्र ठरवता येईल, त्यांची आमदारकी रद्द होईल आणि सगळ्या आमदारांचे जे काही शिवसेनेचे आहेत आमदार खासदार या सगळ्यांचे आमदारक्या रद्द खासदारक्या रद्द होतील. त्याच्यामुळे त्यांना कुठल्या ना कुठल्या पक्षामध्ये जाणं गरजेचं आहे. याच गोष्टींची चर्चा करण्यासाठी देवेंद्र Eknath Shinde दिल्लीमध्ये पोहोचलेत का हा प्रश्न आहे. ह्याच्यावरती तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या म्हणण्यानुसार Eknath Shinde दिल्लीमध्ये का पोहोचलेत आणि का तिथे पायधरणी करतायत तिथल्या वरिष्ठ नेत्यांची? तुम्हाला काय वाटतं, तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. असे बरेच कंटेंट आहे इथून पुढच्या काळामध्ये देखील तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, त्यामुळं एक सबस्क्राईब झालं पाहिजे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.